नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे Marathi Vedh या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यामध्ये लाडकी बहिण योजना सुरू आहे आणि या लाडकी बहीण योजनेसाठी जे फॉर्म अप्लाय करतायत तर त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजे काल राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल ट्विट करून सांगितलं आहे की ज्या महिलांचे फॉर्म मराठीमध्ये भरले जातील त्यांचेसुद्धा फॉर्म स्वीकारले जातील, रिजेक्ट होणार नाही. तर काय आहे संपूर्ण माहिती. त्याचप्रमाणे अजून एक अपडेट आहे, जे काय महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून अजून एक ट्विट केलं आहे लाडकी बहिण योजना. तर या संदर्भात अजून एक ट्विट आहे, तर ती काय आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर बातमी. मित्रांनो, लाडकी बहिण योजना सुरू झाल्यानंतर जे काही फॉर्म भरता वेळेस त्यामध्ये इंग्रजीमध्येच फॉर्म भरणं आवश्यक होतं, पण आता जे काही महिला व बालविकास मंत्री आहेत तर त्यांनी ट्विट करून सांगितलं आहे की आता यासाठी इंग्लिश भाषा कंपल्सरी नाही, तर आता यामध्ये तुम्ही मराठीतसुद्धा फॉर्म भरू शकता आणि हा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. तर त्या संदर्भात ट्विट आहे, ते पाहूया. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तहसील कार्यालयामधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. या परिपत्रकात मराठी भाषेमध्ये अर्ज रद्द करण्याची चुकीची बाब नमूद केली आहे. या संदर्भात तहसीलदार, जिल्हाधिकारी व विभागीय अधिकाऱ्यांना निर्देश दिले असून अशा कोणत्याही अटीमुळे अर्ज रद्द करणार नसल्याची ग्वाही देते. तर मित्रांनो, हे आहे ट्विट आदिती तटकरे यांचं, महिला व बालविकास मंत्री यांनी स्पष्ट सांगितलं आहे की भाषामुळे फॉर्म रद्द करू नये असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि विभागीय आयुक्तांना दिले आहेत. त्यामुळे जरी मराठीत फॉर्म भरले तरी आता चालणार आहे, त्याचे स्वीकार होणार आहे. मराठीमध्ये फॉर्म भरलेले आता स्वीकारले जाणार आहेत. इंग्लिशमध्येच फॉर्म पाहिजे अशी कोणती कंपल्सरी नसणार नाही. तर अशा पद्धतीने ट्विट आहे. त्यानंतर दुसरी एक अपडेट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात, ती पाहूया. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत या संदर्भात आदित्य तटकरे यांनी ट्विट केलं आहे की त्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागाकडे 1 कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. पात्र अर्जदारांच्या खात्यामध्ये पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया हा 1 रुपया सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग असेल, तेव्हा या संदर्भात माता भगिनींनी कोणत्याही प्रकारच्या अपप्रचाराला व गैरसमजाला बळी पडू नये असे आवाहन करते. मित्रांनो, जे काही लाडकी बहिण योजना सुरू झाली आहे राज्यामध्ये, तर या लाडक्या बहीण योजनेसाठी प्रायोगिक तत्व म्हणजेच जे काही एक प्रॅक्टिकल म्हणून या योजना प्रोसेस तांत्रिक अडचणी तांत्रिक बाबी पडताळून पाहण्यासाठी या विभागाकडून शासनाकडून काही निवडक महिलांच्या खात्यामध्ये 1 रुपया जमा करून पाहिले, चेक करून पाहिले जाणार आहे की योजना संपूर्ण तांत्रिक टेक्निकल बाबी पूर्ण आहेत का. टेस्टिंगसाठी एक रुपया हा त्या खात्यामध्ये टाकून पाहिला जाणार आहे काही निवडक महिलांच्या खात्यामध्ये ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले आहेत लाडक्या बहीण योजनेसाठी, तर अशा महिलांच्या. त्यामुळे काय समाजामध्ये काही लोक मुद्दाम होतील किंवा काही जण याबाबत खोडसाळ बातमी देतील की एक रुपया भेटतोय म्हणून अशा या योजनेची टिंगल करू शकतात. तर त्यासाठी आवाहन केलं आहे आदिती तटकरे यांनी की काही महिलांच्या निवडक खात्यामध्ये 1 रुपया पाठवला जाणार आहे, ज्या या योजनेच्या टेस्टिंगकरिता योजना सक्सेस आहे का, त्याचप्रमाणे कुठली टेक्निकल काही अडचणी येत आहेत का, या संपूर्ण बाबी पाहण्यासाठी ही फक्त एक प्रायोगिक तत्वावर टेस्ट केली जाणार आहे काही महिलांच्या खात्यामध्ये. तर हे होतं ट्विट महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी. त्यांनी आवाहन केलं आहे की समाजात काही अपप्रवृत्तीचे लोक असतात, ते याबाबत या योजनेकरिता दुष्प्रचार करू शकतात, चुकीचा प्रचार करू शकतात. त्यामुळे अशा कुठल्याही आव्हानाला तुम्ही बळी पडू नका, कुठलाही गैरसमज निर्माण होऊ देऊ नका. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण ट्विट आहे महिला व बालविकास मंत्र्याचं. तर मित्रांनो, हे टेस्टिंग कंप्लीट झाल्यानंतर काही दिवसातच ज्यांची पहिली लिस्ट लागली आहे तर अशा महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपयाचा हप्ता हा जमा होणार आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत. त्यामुळे ही संपूर्ण प्रक्रिया तुम्ही फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या आणि संपूर्ण तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे का, अप्लाय झाला आहे का, जमा झाला आहे का याची खात्री करा. तर मित्रांनो, हे होते छोटीशी अपडेट लाडकी बहीण योजनेसाठी. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.